आज आपण बघणार आहोत कॉर्नची टिक्की. त्यासाठी इथं मक्याचे दाणे जे आहेत ते उकडायला घातलेले आहेत. फक्त 5-10 मिनटं आपल्याला उकडून घ्यायचे आहे, थोडंसं मीठ घालून. गार झाल्यानंतर आपल्याला मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये ते घ्यायचे आहेत. थोड्याशा मिरच्या घालायच्या आहेत, लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, आलं घातलेलं आहे आणि छान आता हे आपण पाणी न घालता मिक्सरमध्ये एक जाडसरच वाटून घ्यायचं आहे बघा अशा पद्धतीने. आता आपल्याला ह्यात घालायचं आहे एक कट करून घेतलेला कांदा, कोथिंबीर घालायची आहे. छान अशी कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला ह्यात घालायचं आहे एक मोठ्या साईज आकाराचा उकडून घेतलेला बटाटा, थोडीशी आमचूर पावडर घातलेली आहे, लाल तिखट घातलेलं आहे, हळद घालायची आहे आणि आपल्याला ह्याच्यात घालायची आहे धनेपूड, धना पावडर जी असते ती घातलेली आहे. छान मिक्स करून घेऊया बघा, खूप भारी लागते ही कॉर्नची टिक्की. तर आता मी ह्याच्यात घेतलेला आहे कॉर्नफ्लोअर आणि चवीनुसार मीठ. कॉर्नफ्लोअर हे जसं लागेल तसं तुम्ही इथं ॲड करू शकता. छान आता हे आपण हे पीठ जे आहे ते मळून घेऊया बघा अशा पद्धतीने. तर इथं कॉर्नफ्लोअरचं प्रमाण जसं तुम्हाला लागेल तसं तुम्ही इथं ॲड करू शकता. तर आता लगेचच आपण ह्याच्या टिक्क्या तयार करून घेणार आहोत. त्यासाठी हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि टिक्कीचा आकार आपण इथं देऊन घ्यायचा आहे बघा. तुम्ही कोणताही आकार इथं देऊ शकता, पण अशा पद्धतीने टिक्कीचा आकार दिला की तो छान ती टिक्की जी आहे ती आतपर्यंत शिजली देखील जाते. तर इथं नॉनस्टिकचा पॅन घेतला होता, त्यावर आता हे टिक्क्या आपण ठेवून देऊया आणि कडेने आपल्याला तेल सोडायचं आहे. छान असं दोन्ही साईडने आता आपल्याला ह्या कॉर्नच्या टिक्क्या ज्या आहेत त्या छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. छान क्रिस्पी होईपर्यंत भाजायच्या आहेत. मीडियम फ्लेमवर आपण ह्या कॉर्नच्या टिक्क्या हळूहळू भाजून घेणार आहोत. भाजायची जास्त घाई करायची नाही आहे. खूप चवीला टेस्टी अशा ह्या कॉर्नच्या टिक्क्या लागतात. पावसाळ्यामध्ये नक्की एकदा ट्राय करून बघा. अजिबात आपण इथं तळलेलं नाही आहे. कमी तेलाचा वापर करून मस्त ही कॉर्न टिक्की चहा बरोबर तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघू शकता. धन्यवाद. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.